नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजार भाव.
आज पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती संगमनेर, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 5500 आणि जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती सावनेर, आवक 3500 क्विंटल, कमीत कमी दर 6750 आणि जास्तीत जास्त दर 6775, सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक 135 क्विंटल, कमीत कमी दर 6530, जास्तीत जास्त दर 7180 आणि सर्वसाधारण दर 6855 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 115 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7150 आणि सर्वसाधारण दर 6975 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड, आवक 771 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती मनवत, आवक 5750 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 5123 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6940 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती वरोरा, आवक 3459 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. वरोरा मांडली, आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 6450, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे वरोरा खांबाडा, आवक 289 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6830 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
यानंतर बाजार समिती काटोल, आवक 277 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणा, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. बाजार समिती सिंदी सेलू, आवक 1850 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7025 आणि सर्वसाधारण दर 6930 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. बाजार समिती वर्धा, आवक 1975 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6720 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती फुलंब्री, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती भिवापूर, आवक 310 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6810 आणि सर्वसाधारण दर 6705 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.